One two three. मखर कसं आहे? एक नंबर ना, एक नंबर. गाईज, मी आल्यापासून ब्लॉग नव्हता घेतला आणि मी आधी म्हणजे स्टार्टिंगला एकदम ब्लॉग घेतलेला, त्या ब्लॉगमध्ये ब्लॉग मी ॲड करेन.
करू आता आता
म्हणजे आता ते दोन तीन दिवस तसंच ॲड करत राहिलोय.
अजून
म्हणजे त्या ब्लॉगमध्ये मी काय काय स्टेप कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलेल्या, पण आजच्या ब्लॉगमध्ये मी या सगळ्या स्टेप ॲड करेन आणि आधीच्या पण स्टेप ॲड करेन. आणि आता बघा घरात आमच्या का हॉल आमच्या सामानात भरले, दीदी पण इथे बसली आणि ती आहे आमची मेमसाब.
इत्र बा इत्र
ए तिला कशी दाखव, सजवल्या कशी पहिले दाखव. काहीच ती कालपर्यंत कशी होती आणि आज तिला आम्ही सोन्या नाण्यात सजवले आहे. टॅन. कोणाला लगीन जमायचं तर सांगा, आमची शकुंतला रेडी आहे.
श्रीमंतला
ते नाव आम्ही सांगणार नाही म्हणून असं बोलतोय, पण ती कोण आहे तुम्हाला जरा वेळात म्हणजे पूर्ण जरा वेळात नाही, आताच समजत ना सगळ्यांना.
उद्या
आणि आताच
नका आता उद्या
आता नाही, उद्या.
म्हणजे
उद्या व्लॉग, आजचा व्लॉग उद्या टाकशील मग रिव्हील होईल.
उद्या येईल म्हणजे उद्याचा ब्लॉग परवा, म्हणजे बरोबर सिक्वेन्स बसेल तुझा.
उद्याचा व्लॉग परवा टाकशील तेव्हा रिव्हील होईल.
म्हणजे गणपती बाप्पा येतील.
स्थापनेच्या दिवशी रिव्हील कर ना.
एकतीस तारखेला, हा बरोबर, एक तारखेला ब्लॉग टाकिंग आहे. सॉरी, उद्या पण नाही भेटणार मला बघायला.
करू सुरुवात.
म्हणजे हां, तर यांना घाई झाली खायची. हा हावरा एक, हा हावरा दोन आणि हा तीन. चला, पण आता आम्ही पूर्ण तयारी, मी आता आलो तेव्हापासून असं बसलेलो. तर मग आता मी सगळं काय तुम्हाला दाखवेन कसं काय केलं आणि कसं काय नाही ते, आणि काय काय क्लिप म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ बनवून ठेवलेला आहेत आम्ही ओपन करताना. आणि मग आता मी फक्त बसलोय, खाल्लं नाही अजून, आणि यांनी सुरुवात पण केली. अजून मग आई अख्खा आमचा हॉल बिल भरला सगळे आम्ही, म्हणजे पसार आहे बघा असंच पार्ट रेडी ठेवले आम्ही आणि
कामाचा
पाठ केले का वरती ठेवले गेले?
बाकी सगळे ए केले.
बनवलं.
ये मखर दिसला असता आता बरा खाली मारला मी नाही दिसला दिसला.
दाखवू नको.
माझा ब्लॉग शांत झालता कारण की माझ्या मोबाईलचा स्टोरेज फुल झालता. मग एवढी माझ्यावर कृपा करा का मला पैसे पाठवा तुम्ही आणि मी नवीन फोन घेईन, कारण की माझी दीदी बोलली का मला तुला नवीन फोन घेऊन देईन मी. मग बघूया आता काय. आता दीदी बोलली का तो मागवले तर मी पैसे देते तुला, तू टेन्शन घेऊ नकोस.
तू बघ मामाचं काम कर.
हा मागवायचं काम कर बोलली नाहीस तू.
तुझी दिदी बसली इथंच.
हा यो पण बोलला काहीच का मी मागवतो, तू टेन्शन घेऊ नकोस. तर काहीच आपला विषय चालू होता मखाराचा, का मखार कधी दाखवायचा आणि कधी नाही. पण आता जर फायनल झाला नाही करून मग त्याच्यामुळे मी दाखवत नाही. पण आता फायनल करायच्या आधी मी स्टेप घेतो, एक एक सिनेमॅटिक क्लिप घेतो मस्तपैकी अंधार करून आणि फाय म्हणजे काय ना काय करून मस्त क्लिप घेतो आणि फायनल तुम्हाला मी ब्लॉग दाखवतो.
ए सगळं बघ.
आणि गणपती बाप्पा येतील त्या दिवशीचा पण ब्लॉग म्हणजे तो उद्या, हां बरोबर, आगमन तर उद्या आहे, मग आगमनाचा ब्लॉग पण कडकत येईल आणि मग आम्ही मजा करू. सगळी बसल्या येतील आमच्या घरी, गर्दी गर्दी, मग मी तेव्हा ब्लॉग घेईन. बघा आता आवडी आमची खात आहे सगळी, तर मग त्यांना खाऊ द्या. मी पण मस्त की पहिले खातो आणि खाल्यानंतर भेटतो. तर गाईज तेव्हा मान दुखतं, मान माझी खूप दुखते, कारण मी वाकून वाकून काम केलं आहे. आणि आता शुभमला आम्ही शिक्षा बघा दिली. थांबा एक मिनिट खालून घेतो. शुभमला बघा आम्ही आता पकडून ठेवला चांगले भाई. पाच मिनिटं आलं गडी तिथं उभा आहे, पाय बी भाईचं दुखतं. मग भाई स्टेबल राहिले. आता खुर्ची विर्ची दिल्या भाईला मी, त्याला तू टेन्शन घेऊ नकोस, तू बिंदास राहा, काय लागलं बिगलं तर मला सांग. तर काय आम्ही पहिले फायनल करून घेतो आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मी दाखवेन का नक्की मखर कसा असेल आणि कसा नाही. कारण की मखर आम्ही खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सरप्राईज ठेवलं आहे. आणि तुम्हाला त्या मखरामध्ये पेंटिंग एवढी आवडेल आमची का ती बघून तुम्ही डायरेक्ट दिवाण व्हाल. फक्त पेंटिंग मागू नका, त्या पेंटिंगची किंमत आहे एक करोड पंचेचाळीस लाख तेहतीस हजार सहाशे नव्वद रुपये.
अमूल्य आहे ती पेमेंट.
हा एवढी किंमत आहे गाईज. हसू नका रे, गबस, त्यांना खोटा वाटेल. त्यांच्या मागे ऑरिजिनल पेंटिंग आहे, कारण की हाताने बनवले. तर चला आता त्याच्या पहिले मला झोप यायला लागली, पण त्याच्या आधी आपण पूर्ण काम करून घेऊया आपला आणि त्याच्यानंतर भेटूया. नाद करू नाद, आपण नाद केला वाया नाही गेला. हे बघा आता हात घाण झाले, त्यासाठी मी हात धुतो आणि मग नाद करतो. तर गाय स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमचं.
चांगली चांगली दिसते ना आपणच वाकडी.
आणि कालचा ब्लॉग मी एंड पण नव्हता केला, तसंच ठेवलं, कारण की मी मला काल बोललो का पूर्ण फायनल करू आणि तुम्हाला सांगू. तर आम्हाला काल झोपता होता साडेतीन वाजले, साडेतीन चार वाजले, त्याच्यामुळे ब्लॉग घ्यायचा पण विसरलो आणि काहीच नाही.
ए तू अडीचला गेलता.
मग आता डायरेक्ट नाईटला ब्लॉग घेतोय मी, कारण की मकर फायनल झालेला आहे. सकाळपासून दुकानात होतो, नंतर आलतो लवकरच, पण काय हे लाव ते लाव करत होतो. आणि आता बाई करपट बिरपट खायला बसलाय. आणि फायनली तुम्हाला मखर दाखवतो. मखराच्या आधी मस्तपैकी बाप्पाचे दर्शन घ्या, मस्त की मन शांत करा तुमचे. गणपती बाप्पा मोरया. चला गाईस, आता मला ए, नाद असो नाद, आवाज भारी होता का नाही? हा ए बाबा आलोच मम्मी बघ मॅगी. गाईज वन टू थ्री, आता ना बाजू हो ना, टू थ्री, साडे माडे पावणे तीन. गाईज बघा मखर कसा आहे, एक नंबर ना, एक नंबर. गाईज पेंटिंग कोणी बनवले तर गायकवाडने बनवले. म्हणजे पेंटिंग मिनी नाही बनवली, मिनी नाही बनवली, हे कटबीट केलेलं आहे ना ते सगळं माझं आहे.
ओ
कारण तुम्ही बघलाय मागच्या ब्लॉगमध्ये, ए ब्लॉगमध्ये प्रूफ आहे का गायकवाडनी कट केलेला होता. ओके.
कट केलेला होता आम्ही नव्हतो.
आणि काही ते सगळे पुट्टे बिट्टे म्हणजे माझी आयडिया होती. आणि हे ढग दिसतात का, हे ढगांची आयडिया जरा हुकली, कारण की शुभमला मी पाठवलेला, शुभम बोलतो वायरिंगचं दुकान आहे दादा शंभर टक्के भेटेल. आणि भाऊनी दुसऱ्याचीच वायर चोरून आणले आणि ती वायरच तुमची चालू होत. मग काय ना काही झिपटोवरच्या झेप चालू नव्हते बोल.
ए चोरून नव्हती आणली.
आणि रात्री काय ना काही प्लॅनिंग केली बरं की आता नाईट करायचे, मग काय ना काही करून आपल्याला पूर्ण करायला. हा थांब एक मिनिटं, तर दाखवतो थांबा मखर तुम्हाला दाखवतो फायनली पूर्ण काय कसं आहे का.
स्टोरी सांग ना काय विषय त्या.
आणि आणि याची काय होती लाईटीचा सीन म्हणजे चालूच नव्हती होत. मग रात्री दीदीने आयडिया दिली का झेप्टोवर भेटेल, मग झेप्टोवर ऑर्डर केली आणि पाच मिनिटात ऑर्डर घरी आली.
अशी
लवकर. आणि या साईडला आम्ही मस्तपैकी म्हणजे आता हे मंत्र लिहिलेत आणि ही साडी आहे द्रौपदीची, म्हणजे महाभारत आहे इकडनं पूर्ण असं.
भाऊ वाचून दाखव ना ते मंदिर सगळ्याला काय काय ते.
म्हणजे आता हे बघा द्रौपदी मस्त दीदीने सजवलेली आहे, एकदम क्लासिक मध्ये लुक केलेला आहे तिचा. तर कसं आहे म्हणजे काय नाद पाहिजे नाद, तर नादाशिवाय सगळा बाद आहे. तर आता हे मस्त बनवलेलं आहे तिथे पूर्णपैकी द्वापार युग द्रौपदी वस्त्रहरण महाभारत. आणि या साडी म्हणजे साडीत कृष्णाने बघा ना, बघला आता महाभारत माझ्या कृष्णाने मस्तपैकी म्हणजे कृष्णाच्या काय बोटावर लागलेला, तर ती सा म्हणजे द्रौपदीला कृष्णाने सांगलेला का तुला कधी पण संकट येईल तेव्हा तू मला आवाज दे, का माझं नाव घे, तर मी कुठेही असलो तरी जगाच्या कुठल्याही कोपऱ्याला असलो तरी मी तुझ्यासाठी धावते.
मी सांगू मी सांगू का काय ते?
मग त्याच्यातून वासुदेव कृष्णाने असं म्हणजे आवाज ऐकला आणि मग तो धा असा धागा सोडला, मग ती साडी सुटलीच नाही लास्टपर्यंत अशी येत चालली. तो सोडून सोडून दुशासन होता खेचायला, दुशासन दुर्योधनचा भाऊस, शंभर पांडव होते ना, शंभर ना, शंभर गो गौ गौरव, हा गौरव हा तेच, आणि पाच पांडव असतात.
दुर्योधन नाही, दुशासन दुशासन. गौरव. गौरव नाही रे, गौरव.
तर मग ते होते त्यातला सगळ्यात दुसरा होता तो दुशासन. तर त्याने ओढत होता ओढत होता थकला आहे काय त्याला ओढलीच नाही. आणि हे बघा इथं मग सगळं मग यो मंत्र होता, यो मंत्र तिथं नंतर बोलण्यात आला. आणि त्याच्यानंतर आपण इकडं मस्तपैकी, आणि ही थीम पण भारी, तिथं मस्त आपण महाराजांचं हे केलंय. आणि इथं लिहिले पर स्त्रीवर आदर दाखवा अन्यथा कठोर शिक्षा होईल. आणि या कठोर शिक्षा ही कशी झाली आहे, तर एक कठोर शिक्षा ही अशी झाली, हात पाय सगळं काही बाजूला केला. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी चौरंग.
चौरंग.
आणि ह्यो कोण होता, याचं नाव काय,
रांजे पाटील.
हा रांजे पाटील, त्याचा असा चौरंग करून टाकला. चौरंग म्हणजे टाक टुक ढिक ढिक ढाक टुक, महाराजांनी काम पच्चीस करून टाकला. तर आता ह्यो कलियुग स्त्रीचा विनबाई म्हणून करू नका चौरंग.
विनय भंग.
हा तर त्याला मी समजून समजून जा, मी फॉरेनला शिकायला होतो त्याच्यामुळे.
विनभंग.
तर चला काही फायनल आपला मकर तुम्ही पूर्ण बघितलेला आहे आणि मी पूर्ण म्हणजे पूर्ण माहिती दिलेली आहे. तर नाद खुळा. हा बोल. द्रौपदी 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 हा इथं बोलतो मला तो काल मी असं इथं बोलवतो म्हणून. आणि काहीच नसलं म्हणजे आमच्या घरात काही संबंधच नसलेली व्यक्ती म्हणजे नंदू.
मॅगी करपली.
मम्मी बघ ना मॅगी आमच्या घरात संबंध म्हणजे काडीचा संबंध नसणारी व्यक्ती म्हणजे नंदू. काय म्हणजे काय तिथे यात नाही, आमच्या विषयच नाही गणपती आज काय तर काय सांगू तुम्हाला. तर चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care, good night, sweet dreams.